कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्याच्या खेड तालुक्यातील पुरे बुद्रुक आदिवासी वाडीतील शिंदे गटातील असंख्य कार्यकर्त्यांनी पुरे बुद्रुक उपशाखा प्रमुख रवींद्र पवार यांच्या प्रयत्नातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर पक्षप्रवेश केलाय. पुरे बुद्रुक आदिवासी वाडीतील असंख्य कार्यकर्त्यांचा शिंदे गटाच्या भूलतापांना कंटाळून दापोली मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार संजय कदम यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश केलाय. या कार्यक्रमाप्रसंगी वीरसेन मोरे, खेड तालुका सचिव मनोज भोसले, पुरुष विभाग प्रमुख दत्ता भिलारे, उपविभाग प्रमुख प्रदीप सकपाळ, विभागातील खेड शहर प्रमुख दर्शन महाजन आदींसह सर्व शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, महिला तसेच शिवसैनिक, युवा सैनिक, आजी माजी पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी समीर पांडुरंग पवार. पंचवीस वर्ष त्यांनी आमदारकी राहिले तरी पण आम्हाला कामं केलेले नाही, काही नाही. आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावर राहू.